या जवळ आहे. नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Ahirrao माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आता या ठिकाणी इकडे जर बघितलं तर नारळाच्या झाडांची लागवड होते नाशिकमध्ये. या ठिकाणी प्लांट डेव्हलपमेंट आहे, बॉ बाउंड्री फार्मिंगला ते इथे नारळाच्या झाडं लावत आहेत. तुम्हाला पण जर तुमच्या घराच्या शेजारी किंवा तुमच्या बिल्डिंगच्या शेजारी आजूबाजूला चारी बाजूला जर तुम्हाला जर नारळाचे झाडं असतील, आंब्याचे असतील, पेरूचे, कुठल्याही प्रकारचे झाडं लावायचे असेल तर तुम्ही माझ्याशी डायरेक्ट संपर्क साधू शकतात. माझा मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी नव्वद झिरो सहा नव्वद अठ्ठावन्न. हा एक छोटासा ब्लॉग आहे मित्रांनो. तर बघा, झाडं मोठमोठे आहेत, बारा ते पंधरा फूट हाईट आहे. काही झाडं छोटे, काही झाडं मोठे आहेत. जर तुम्हाला लागवड करायची असेल तर तुम्ही आमच्याशी नक्की संपर्क करा. आणि इथून पुढे येणारे सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आजचे दिनांक आहे मित्रांनो सहा जून दोन हजार पंचवीस. या ठिकाणी या झाडांची म्हणजे या शेजारी आजूबाजूला सर्व बिल्डिंग आहेत आणि या बिल्डिंगांच्या इकडच्या बाजूला जी भिंत असते त्या भिंतीच्या तीन फूट अंतर घेऊन आणि इकडे हे झाडांची लागवड होते. आपण हे सर्व बघूया.
बाप इकडे जरा काही जरा चापजोस रे. नको नको नको.
या बिल्डिंगची जी ही भिंत आहे, समोरच्या बिल्डिंगची भिंत, तर त्या बिल्डिंगच्या भिंतापासून इकडे जवळपास हे पाच फुटाचं अंतर घेतलं आहे. तीन फूट नाही, पाच फुटाचं अंतर घेतलेले आहे. आणि पाच फुटाच्या अंतरावरती दोन फूट बाय चार, चार बाय दोनचा खड्डा घेतलेला आहे. चार बाय दोन बाय दोन म्हणजे त्याची खड्ड्याची जी मधली खोली आहे ती दोन फूट घेतलेली आहे. रुंदी दोन फूट आणि चार फूट लांबी घेतलेली आहे. आणि त्याच्यामध्ये पिशवी काढून आणि त्यामध्ये काही खत वगैरे टाकलेलं आहे आणि नारळाचं झाड ठेवलेलं आहे. हे बघा, इकडे पण हे झाड आता लावतातच आहे. इकडं ख खाद्य वगैरे घेऊन घेतलेले सोबत लगेच.
त्याच्या मसाला काढून टाकशील तर काय राहतो?
लँड डेव्हलपमेंट करतायत हे दादा. हे संपूर्ण ठिकाण असं चारी बाजूने घेत आहेत. हा समोर आपला नाशिक मुंबई मुंबई आग्रा हायवे आणि याला खेटूनच ही संपूर्ण जागा आहे पडीत. तर या ठिकाणी त्यांनी हे बघा इथे नारळ आणून ठेवलेत आता आणि संपूर्ण चारी बाजूला नारळ लावतायत.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि आता आपल्याकडे जास्तीत जास्त आपण झेन मँगो लावतोय, म्हणजे हा मँगो वर्षातून दोन ते तीन वेळा येणारा आंबा आहे. आत्तासुद्धा जून महिन्यामध्ये आपल्या झाडांना प्रचंड प्रमाणात बहार लागला आहे, कैऱ्या लागलेल्या आहे, सेटिंग होताना दिसतोय. सकाळपासून लागवड चालू आहे. तुम्हाला पण जर लँड डेव्हलपमेंट करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. हे बघा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी असे पूर्ण झाडं बुजवून घ्यायचेत, पूर्ण चारी बाजूला माती लावायची आहे, म्हणजे झाड व्यवस्थित उभं राहील. आणि या ठिकाणी सुरुवातीला झाडं जास्त हलू नये म्हणून ते असे बांधलेले आहेत. इकडचे हे छोटे झाडं आहेत ते यांचे सोडून दिलेले आहेत.
आपण एवढं मोटरी टाकले पातळी.
ते तिकडचे मागचे परत बघून घेतले ना त्याला आपण सोडून.
गाडी आणली ना तुम्ही?
लावून घ्यायचं नाही.
ते बारीक.
हे बघा मित्रांनो, हे पिशवी अशी फा फाडून घ्यायची आहे व्यवस्थितरित्या. मुलांना कुठेही झाडाला कुठे इजा झाली नाही पाहिजे असे.
गेला विहीर
हां,
आज किती झाडं सांगितले?
झाड या बाजूला असं गोल फिरवा.
हो, तो शंभर शंभर झाडाचं टार्गेट दिले म्हणे त्यांना.
तुम्ही काल दी शंभर झाडांचा टार्गेट दिले.
ओके, हे बघा मित्रांनो, हे अशा पद्धतीने असतं. पाय काढा. हे झाड आता या खड्ड्यामध्ये लावायचं आहे. इथे खत वगैरे टाकून झालेलं आहे
ते नाही आणलं नाही काय?
आणि हे दुसरं झाड इकडे असं लावत लावत चाललो आपण तिकडे.
एक मिनिट उमेश.
गाडी आहे.